नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महाराष्ट्र मंत्रिमंडळ विस्तारानंतर महायुतीमधील तिन्ही पक्षात नाराजी नाट्य सुरू. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आल्यानंतर पंधरा डिसेंबरला नागपुरात तेहतीस कॅबिनेट आणि सहा राज्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळा पार पडला. या नव्या मंत्रिमंडळामध्ये अनेक नवे चेहरे आहेत, त्यामुळे चर्चेत असूनही मंत्रिपदापासून दूर राहिलेल्या अनेक बड्या नेत्यांची आता चर्चा सुरू झाली आहे. काही नेते मंडळींनी आज थेट नाराजी बोलून दाखवली आहे, तर काहींनी राजीनामा देत आपल्या भावना व्यक्त केल्या. महायुतीमध्ये तीन मोठे पक्ष आणि अन्य साथीदार पक्ष आहेत, त्यामुळे इच्छुकांची मोठी संख्या पाहता नाराज झालेले देखील मोठ्या संख्येत आहेत. शिवसेना, भाजप आणि एनसीपीमध्ये अशा तिन्ही पक्षात नाराजी आहेत. यामध्ये एनसीपीच्या छगन भुजबळ, शिवसेनेच्या विजय शिवतारे, प्रकाश सुर्वे, रवी राणा, दीपक केसरकर, तानाजी सावंत, सुधीर मुनगंटीवार, रामदास आठवले यांनी थेट नाराजी बोलून दाखवली आहे.